CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं dahihandi चं आयोजन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी युवती काँग्रेस कार्याध्यक्ष लावण्यताई शिंदे यांच्या वतीनं dahihandi चं आयोजन करण्यात आलेलं आहे. महिलांकरता ही dahihandi खास घेण्यात आलेली आहे. ह्या dahihandi मध्ये भरपूर प्रमाणात महिला उपस्थित आहेत. ढोल ताशांच्या गजरामध्ये हा dahihandi उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. हा dahihandi उत्सव नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. पुणे शहरात dahihandi मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये शिवाजीनगर गावठाण परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष राष्ट्रवादी युवती काँग्रेस पुणे शहर लावण्यताई शिंदे आणि बाळासाहेब बोडके यांच्या वतीनं महिला dahihandi उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पार्थदादा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात या dahihandi ला सुरुवात करण्यात आली. यावेळी असंख्य महिलांनी या dahihandi मध्ये सहभाग घेतला. आता आपल्या सोबत आहेत लावण्यताई शिंदे, ज्या राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या कार्याध्यक्ष आहेत. त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच बाळासाहेब बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता लावण्यताई शिंदे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आजच्या या dahihandi विषयी. काय सांगाल ताई, आपण विविध उपक्रम दरवर्षी राबवत असता आणि यावर्षी देखील dahihandi चा उत्सव आपण घेतलेला आहे. काय सांगाल, आजच्या या dahihandi मध्ये काय विशेष आहे आणि कशा पद्धतीने हा dahihandi उत्सव पार पडलेला आहे?
यंदाचं वर्ष आपलं हे तिसरं वर्ष आहे महिला dahihandi चं. महिलांना कायमच कुठंही म्हणजे डान्स करायला फारच आवडतो, पण त्यांना ओपन व्यासपीठ मिळावं यासाठी मी हा प्रयत्न करून पक्षाच्या माध्यमातून गेले 3 वर्ष हा उपक्रम इथं राबवतेय. हा उपक्रम मी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर आणि माझे मार्गदर्शक बाळासाहेब बोडके यांच्या म्हणजे त्यांनी जसं सांगितलं त्या प्रकारे मी करत आले आजपर्यंत हा कार्यक्रम. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आपले पार्थदादा पवार म्हणजे अजितदादांचे थोरले चिरंजीव यांची होती आणि महिला नेहमीप्रमाणे म्हणजे खूप मोठ्या संख्येने उपस्थित दरवर्षीच असतात आणि यावर्षी विशेष करून कारण असं आहे, चौथं महिला धोरण आपण यंदा सादर केलं महायुती सरकारने, तर त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे अजितदादांनी अंमलामध्ये आणली, आदितीताई आणि आदितीताई तटकरे यांनी अंमलामध्ये आणली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर त्याचा फायदा बऱ्याचशा माझ्या इकडच्या स्थानिक महिलांना सुद्धा झालेला आहे, तर त्यांचा सुद्धा म्हणजे आनंद द्विगुणित झालेला आहे. तर मग त्या सगळ्या जणी मिळून पार्थदादा यांना ओवाळून राखी वगैरे त्यांनी बांधलेली आहे आणि महिलांचा म्हणजे खूप चांगला प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमाला.